नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आधुनिक भारताचं स्वप्न आणि शेजारी राष्ट्रांशी सौहार्दपूर्ण संबंधाच्या वाटेनं भारत देश पुढे जातो आहे, पंतप्रधान. भारत आणि मलेशिया दरम्यान सायबर सुरक्षेसह 3 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. सरकार आणि रिझर्व्ह बँकेच्या आर्थिक उपाययोजनांमुळे सार्वजनिक बँकांवरचं बुडीत कर्जाचं ओझं कमी, केंद्रीय वित्तमंत्री. 22 राज्यात असलेली अन्न सुरक्षा योजना 2016पर्यंत देशभरात लागू होणार, केंद्रीय अन्नमंत्री. भविष्यातल्या सायबर युद्धाचा धोका ओळखून लष्करानं अत्याधुनिक साधनांनी सज्ज व्हावं, संरक्षण मंत्र्यांची सूचना. जम्मू काश्मीरच्या विविध भागात झालेल्या चकमकीत 4 दहशतवादी ठार, 1 जवान शहीद. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर झालेल्या अपघातात 6 जण ठार, 20 जखमी. आणि अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा कायम, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गारपीट आणि पावसाचा इशारा. आता सविस्तर वृत्त. आधुनिक भारताचं स्वप्न आणि शेजारी राष्ट्रांशी सौहार्दपूर्ण संबंध ही वाटचाल भारतीय नेत्यांनी सुरू केली आणि आज भारत देश याच वाटेवरून पुढे जातो आहे. आधुनिक भारताला आकार देणाऱ्या या नेत्यांचं स्वप्न साकार करण्याची आमच्यावर जबाबदारी असल्याची जाणीव मला असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. ते आज सिंगापूर इथं एका कार्यक्रमात बोलत होते. देशाच्या प्रगतीसाठी त्याचा आकार कधीच अडथळा ठरू शकत नाही. जनतेची आणि शासकांची इच्छा असेल तर परिवर्तन घडू शकतं, याचा वस्तुपाठच सिंगापूरनं घालून दिला आहे, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले. सिंगापूरच्या विकासातून आपल्याला बरंच काही शिकण्यासारखं आहे, असंही ते म्हणाले. मलेशिया दौऱ्याची यशस्वी सांगता करून पंतप्रधान आज दुपारी सिंगापूर इथं पोहोचले. भारत आणि मलेशिया दरम्यानचे द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनं दोन्ही देशांमध्ये आज सायबर सुरक्षेसह 3 महत्त्वपूर्ण करार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मलेशियाचे पंतप्रधान नजीब रझाक यांच्यात आज सकाळी क्वालालंपूर इथं झालेल्या बैठकीनंतर हे करार करण्यात आले. सुरक्षा आणि संरक्षण क्षेत्रात भारत आणि मलेशिया दरम्यानचं सहकार्य अधिक दृढ होईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. अतिरेकी आणि कट्टरपंथी विचाराचा त्याग करून मलेशियानं इस्लामच्या खऱ्या मूल्याची जपणूक केली आहे, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले. पायाभूत सुविधा, मेक इन इंडिया आणि स्मार्ट सिटी या महत्त्वपूर्ण प्रकल्पांमध्ये मलेशियानं भागीदारी करावी अशी इच्छा पंतप्रधानांनी व्यक्त केली. क्वालालंपूर इथं भारतानं बनवलेल्या तोरण गेटचं उद्घाटन आज मोदी आणि रझाक यांच्या हस्ते झालं. क्वालालंपूर इथं बनवण्यात आलेल्या लिटल इंडिया या प्रकल्पाची ओळख म्हणून हे विशेष गेट बांधण्यात आलं आहे.
विशिष्ट क्षेत्रात सरकार आणि रिझर्व्ह बँकेनं केलेल्या आर्थिक उपाययोजनांमुळे बँकांवरील बुडीत कर्जाचं ओझं कमी झालं असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्ली इथं केलं. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या प्रमुखांशी झालेल्या तिमाही बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. ऊर्जा क्षेत्राला दिलेली कर्ज बुडीत ठरल्यामुळे बँकांपुढे समस्या निर्माण झाली आहे हे लक्षात घेऊन ऊर्जा क्षेत्राच्या पतपुरवठा धोरणात सुधारणा करण्यात येईल असं आश्वासन जेटली यांनी दिलं. सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवताना बँकांच्या शाखांचा असणारा सहभाग, बँकांचं आर्थिक आरोग्य तसंच सार्वजनिक बँकांची कार्यप्रणाली या विषयांवर या बैठकीत चर्चा झाली. देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात मार्च 2016पर्यंत अन्न सुरक्षा योजना लागू होईल अशी माहिती केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांनी आज दिली. तामिळनाडू इथं सध्या सार्वजनिक वितरण व्यवस्था लागू असल्यानं तिचा कालावधी संपल्यावर जुलै 2016 पासून ही योजना लागू होईल असंही ते म्हणाले. सध्या 22 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात ही योजना सुरू असून 14 राज्यात ती सुरू करण्याची प्रक्रिया गतिमान करण्यात आली आहे असंही पासवान यांनी सांगितलं. संसदेनं 2013मध्ये हा कायदा संमत केला होता आणि राज्य सरकारांना तो लागू करण्यासाठी एक वर्षाचा कालावधी देण्यात आला होता. मात्र ही मुदत वारंवार वाढवली गेली. आगामी काळात सायबर युद्ध होण्याची शक्यता असून लष्करानं अशा सायबर तंत्रज्ञानाशी मुकाबला करण्यास सज्ज असायला हवं अशी सूचना संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी केली. दिल्ली इथं आयोजित एका चर्चासत्रात ते आज बोलत होते. इसिस या दहशतवादी संघटनेनं आपल्या विचारांचा प्रसार करण्यासाठी इंटरनेट तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. आधुनिक काळातल्या या शस्त्राची जाणीव लष्करानंही ठेवायला हवी. हा धोका वेळीच ओळखून त्यादृष्टीनं सायबर हल्ल्यांपासून सुरक्षेची योजना आखली पाहिजे असं पर्रीकर म्हणाले. पारंपरिक लष्करी युद्धाला पर्याय नाही असं असलं तरी त्याला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देणं काळाची गरज आहे असंही संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये विविध भागात झालेल्या चकमकीत सुरक्षा जवानांनी 4 अतिरेक्यांना कंठस्नान घातलं तर एक जवान शहीद झाला. कुपवाडा प्रांतात आज सकाळी सुरक्षा दलाचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला अशी माहिती लष्करी अधिकाऱ्यांनी दिली आहे. अनंतनाग जिल्ह्यात चकमक सुरू असून आतापर्यंत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं आहे. राजौरी प्रांतात पाकिस्तानी सैन्यानं शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबार केला. या गोळीबारात भारतीय जवान शहीद झाल्याचं समजतं. जम्मू काश्मीरच्याच कटरा भागात आज भाविकांना घेऊन जाणारं एक हेलिकॉप्टर कोसळलं. यात वैमानिकासह सर्व 7 भाविकांचा मृत्यू झाला आहे. मृतांच्या नातेवाईकांना वैष्णोदेवी संस्थाननं आर्थिक सहाय्य जाहीर केलं आहे.
कर्करोग आणि एड्स नियंत्रक औषधं बनवणाऱ्या HLL biotech कंपनीच्या नवी मुंबईतल्या खारघर इथल्या विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आज केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांच्या हस्ते झालं. यावेळी राज्याचे आरोग्यमंत्री दीपक सावंत, आमदार प्रशांत ठाकूर उपस्थित होते. कर्करोगावरील आणि एड्स नियंत्रक औषधं तसंच कुटुंब नियोजनाची साधनं माफक दरात उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. HLL biotech कंपनीच्या या विभागीय कार्यालयामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना फायदा होईल, असंही नड्डा यावेळी म्हणाले. राज्य सरकारच्या संभाव्य मंत्रिमंडळ विस्ताराबाबत आज भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी घटक पक्षांच्या नेत्यांबरोबर चर्चा केली. कुठल्याही घटक पक्षानं विशिष्ट खात्याच्या मंत्रिपदाची मागणी केलेली नाही, असं दानवे यांनी या बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं. या बैठकीत सरकारच्या धोरणांविषयी चर्चा झाली, अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी दिली. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत भाजपानं दिलेलं आश्वासन पाळावं असं सांगितल्याचं शेट्टी म्हणाले. रासपचे नेते महादेव जानकर यांनी चर्चेबाबत समाधान व्यक्त केलं. खासदार रामदास आठवलेही या बैठकीला उपस्थित होते. केंद्रात आणि राज्यात मंत्रिपद मिळावं ही रिपब्लिकन पार्टीची मागणी आहे, असं आठवले म्हणाले. राज्य निवडणूक आयोगाकडे आयकर लेखा आणि लेखा परीक्षित प्रत सादर न करणाऱ्या अमान्यताप्राप्त नोंदणीकृत 280 राजकीय पक्षांना आयोगानं नोटीस बजावली आहे. या पक्षांनी 30 डिसेंबरपर्यंत कागदपत्रांची पूर्तता न केल्यास त्यांची नोंदणी रद्द करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त जस सहारिया यांनी आज मुंबईत दिली. राज्य निवडणूक आयोगाकडे 6 राष्ट्रीय, 2 राज्यस्तरीय, 9 इतर राज्यातील राज्यस्तरीय आणि 340 अमान्यताप्राप्त राजकीय पक्षांची नोंदणी झाली आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. 96वं अखिल भारतीय नाट्य संमेलन येत्या फेब्रुवारी महिन्यात ठाणे इथं भरवण्यात येणार आहे, अशी माहिती नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत दिली. नाट्य परिषदेच्या ठाणे शाखेच्या वतीनं या संमेलनाचं आयोजन करण्यात येणार आहे. नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर भूषवणार आहेत. गोवा इथं सुरू असलेल्या 46व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात आज ज्येष्ठ अभिनेते शशी कपूर यांना मानवंदना देण्यात आली. शशी कपूर निर्मित जुनून, न्यू दिल्ली टाइम्स, उत्सव, शेक्सपियरवाला अशा चित्रपटांचं यावेळी प्रदर्शन झालं. दिग्दर्शक श्याम बेनेगल, अभिनेता कुणाल कपूर यावेळी उपस्थित होते. शशी कपूर हे स्टार असून सुद्धा वक्तशीर आणि शिस्तप्रिय कलाकार आहेत, असं मत श्याम बेनेगल यांनी दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केलं. भारतातर्फे ऑस्कर स्पर्धेत पाठवण्यात आलेला चित्रपट कोर्ट आणि ईशान्य भारतातल्या दर्जेदार चित्रपटांचं आज भारतीय पॅनोरमा विभागात प्रदर्शन झालं. या विभागात एकूण 26 भारतीय चित्रपट आहेत.
भारतातली सर्वात मोठी सार्वजनिक प्रसारण सेवा अशी ख्याती असणाऱ्या प्रसार भारतीचा आज स्थापना दिवस. भारतीय संविधानानुसार 18 वर्षांपूर्वी 1997मध्ये आजच्याच दिवशी प्रसार भारतीची स्थापना करण्यात आली होती. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत असणाऱ्या दूरदर्शन आणि आकाशवाणी या दोन्ही माध्यमांचा समावेश प्रसार भारतीमध्ये करण्यात आला. प्रेक्षकांना अचूक माहिती पुरवणं, त्यांना सुसंस्कृत करणं आणि त्यांचं मनोरंजन करणं तसंच रेडिओ आणि दूरदर्शनचा संतुलित विकास असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून प्रसार भारतीची स्थापना करण्यात आली. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर आज पहाटे झालेल्या अपघातात 6 जण ठार तर 20 जण जखमी झाले. एकविरा देवीचं दर्शन घेऊन परतणाऱ्या भाविकांचा टेम्पो उलटून हा अपघात झाला. मध्यरात्री 1:30च्या सुमारास माडप बोगद्याजवळ हा अपघात झाला. चालकाचं टेम्पोवरचं नियंत्रण सुटल्यानं टेम्पो रस्ता सोडून वेगात कलंडला असं महामार्ग सुरक्षा दलाचे पोलीस उपअधीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी दूरदर्शनला सांगितलं. जखमींना पनवेलच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काही जखमींवर उपचार करून त्यांना सोडण्यात आलं आहे. गडचिरोली जिल्ह्यातील गोडलवाही पोलीस मदत केंद्रात कार्यरत असणाऱ्या एका कर्मचाऱ्याचा आज अपघाती मृत्यू झाला, तर अन्य दोघे पोलीस गंभीर जखमी झाले. हा अपघात आज धानोरा गोडलवाडी मार्गावर घडला. जखमींपैकी एका जवानाला नागपूरला हलवण्यात आलं आहे. गोडलवाहीला पोलीस जात असताना त्यांच्या वाहनाला विरुद्ध दिशेने येणाऱ्या मालमोटारीनं जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाला. अपघातात मरण पावलेल्या जवानाचं नाव देवा मडावी असं आहे. हवामान. मध्य पूर्व अरबी समुद्र ते दक्षिण गुजरात प्रदेशाच्या भागावर असलेला कमी दाबाचा पट्टा कायम असल्यामुळे कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. पुणे शहर आणि परिसरात रात्रभर आणि सकाळीही जोरदार पाऊस झाला. रत्नागिरी जिल्ह्यात ठिकठिकाणी पाऊस पडत आहे. जिल्ह्यातल्या उत्तर भागातही जोरदार पाऊस झाला. वाशिम जिल्ह्यात आज ढगाळ हवामान होतं. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 24, नागपूर 31 आणि 16, पुणे 29 आणि 20, औरंगाबाद 28 आणि 22, नाशिक 31 आणि 20, कोल्हापूर 30 आणि 21, रत्नागिरी 35 आणि 24, सोलापूर 33 आणि 21, अमरावती 32 आणि 20.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. आधुनिक भारताचं स्वप्न आणि शेजारी राष्ट्रांशी सौहार्दपूर्ण संबंधाच्या वाटेनं भारत देश पुढे जातो आहे, पंतप्रधान. भारत आणि मलेशिया दरम्यान सायबर सुरक्षेसह 3 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. सरकार आणि रिझर्व्ह बँकेच्या आर्थिक उपाययोजनांमुळे सार्वजनिक बँकांवरचं बुडीत कर्जाचं ओझं कमी, केंद्रीय वित्तमंत्री. 22 राज्यात असलेली अन्न सुरक्षा योजना 2016 पर्यंत देशभरात लागू होणार, केंद्रीय अन्नमंत्री. भविष्यातल्या सायबर युद्धाचा धोका ओळखून लष्करानं अत्याधुनिक साधनांनी सज्ज व्हावं, संरक्षण मंत्र्यांची सूचना. जम्मू काश्मीरच्या विविध भागात झालेल्या चकमकीत 4 दहशतवादी ठार, 1 जवान शहीद. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर झालेल्या अपघातात 6 जण ठार, 20 जखमी. आणि अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा कायम, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गारपीट आणि पावसाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आसियान अर्थात आग्नेय आशियाई देशांचं 10वं संमेलन काल क्वालालंपूर इथं संपन्न झालं. या संमेलनाचा फलित तसंच आसियान देशांचं भारताच्या दृष्टीनं असलेलं महत्त्व याविषयी संवाद साधण्यासाठी पत्रकार संजय जोग यांना आज 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.